श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 79. आत्म्याचे अडकणे. श्रींनी शिकवलेले ज्ञान ज्या रजिस्टरमध्ये लिहिले होते ती आध्यात्मिक शाळेतील वही घेऊन बहिणीकडे जात असताना ज्या बॅगमध्ये ती वही ठेवली होती ती बॅग मी जवळ घेतली आहे हे समजूनच मी बहिणीकडे गेलो. तिथे गेल्यानंतर मला बॅग दिसली नाही व मी घाबरून गेलो. श्रींनी दिलेले ज्ञान आता हरवले असेच मला वाटले आणि माझा जीव जातो की काय असे वाटले. लगेच गाडी पलटवली व घरी आलो तर बॅग घरीच आहे हे पाहून अतिशय आनंद झाला. या गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात आली की माझा जीव आता श्रींनी दिलेल्या आध्यात्मिक ज्ञानात अडकलेला आहे. श्रींनी दिलेली आध्यात्मिक शिदोरी फार काळजीपूर्वक ठेवावी लागणार आहे. श्रीला मी प्रार्थना करतो की त्यांनी मला मदत करावी. ही शिदोरी सांभाळून ठेवायला मी असमर्थ आहे. मी श्रींच्या कृपेनेच सांभाळू शकेन. हे परमेश्वरा, तूच सांभाळ कर. मी कसा आहे हे तुला माहीत आहे. तूच तुझ्या शक्तीने ही शिदोरी सांभाळ. तूच रक्षण कर, कारण माझा जीव त्यात आहे. आत्मा अध्यात्म ज्ञानात अडकला आहे हे मला जाणवते आहे. श्रींनी मला आध्यात्मिक शाळेतील ज्ञानात अडकवले. जे ज्ञान श्री मला देत आहे त्यात मला गोडी वाटत आहे, परंतु ते जणू काही माझ्या मालकीचे झाले आहे असे वाटते. कोणी माझ्या जवळून हिरवू नये असे मला वाटते. त्या ज्ञान संग्रहात मी पूर्णपणे समर्पित होत आहे. माझा प्राण त्या ज्ञानात अडकला आहे म्हणजे मी निर्गुण निराकारात अडकलो आहे. श्रींच्या इच्छेत अडकलो आहे. श्रींच्या कृपेत अडकलो आहे. जिकडे पाहावे तिकडे श्री दिसत आहे. एक कॅलेंडर जे माझ्याकडे वर्षभरापासून आहे, जे सतत मी बघतो आहे, परंतु 11/12/2003ला सकाळी ते कॅलेंडर माझ्याशी संवाद करू लागले. एक निर्जीव चित्त माझ्याशी बोलू लागले. निर्जीवात सजीवपणा आला होता. निर्गुण सजीव झाले होते. ओंकार बोलू लागला की माझी दृष्टी कोठे आहे, माझा श्वास कुठे आहे, माझा कान कुठे आहे, माझे ज्ञान कुठे आहे, माझे तेज कुठे आहे. बालवाडीतील विद्यार्थीला किती सोपी व सरळ भाषेत श्रींनी ओम दाखविला. त्यांनी ओंकार ओंकार अर्धमात्रा सांगितली नाही, कारण त्यांना माहीत आहे याला सांगूनही समजणार नाही. श्रींनी युक्ती केली, प्रात्यक्षिक दाखविले. माझ्या घरी माझ्याच खोलीत कॅलेंडरवरील ओंकार मला समजून सांगू लागला. असा श्रींचा महिमा आहे. श्रींचे कार्य असे आहे. श्री ज्ञान देतात अशा पद्धतीने. बोला श्री गजानन महाराज की जय.